नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये महाराष्ट्रानं प्रथम क्रमांक पटकावला आहे. स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये 1 लाखांहून अधिक लोकसंख्येच्या वर्गवारीत नवी मुंबईनं देशभरातून तिसरा क्रमांक पटकावला, तर 1 लाखांहून कमी लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये राज्यातल्या सासवड, लोणावळा आणि छत्तीसगडमधल्या पाटण शहरांना पहिल्या 3 शहरात स्थान मिळालं आहे. पेपरफुटीची वाढती प्रकरणं लक्षात घेता पारदर्शक पद्धतीनं परीक्षा होण्यासाठी TCS आणि इतर कंपन्यांना देण्यात आलेली मुदतवाढ रद्द करावी, पेपरफुटीचा आरोप होत असलेली सध्याची तलाठी पदभरती रद्द करावी, या संपूर्ण पदभरतीची सखोल चौकशी करून दोषींवर कार्यवाही करावी, या परीक्षेसंदर्भात होत असलेल्या आरोपांची सरकारनं गांभीर्यानं दखल घ्यावी आणि यापुढील सर्वच परीक्षा MPSC मार्फत घ्याव्यात, परीक्षा घोटाळ्यांवर श्वेतपत्रिका काढावी अशा मागण्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्र्यांकडे केल्या आहेत. त्याचबरोबर खासगी IT कंपन्यांना नफा मिळवून देण्याचा सरकारचा उद्योग असून सरकारनं बेरोजगारांचं भवितव्य घोटाळेबाजांच्या दावणीला बांधलं असल्याची टीकाही वडेट्टीवार यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या 12 जानेवारीला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून 30,500 कोटींहून अधिक रकमेच्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन, पायाभरणी करून राष्ट्राला समर्पित करतील. पंतप्रधान मोदी अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूचंही उद्घाटन करतील. सुमारे 17,840 कोटी रुपये खर्चून बांधलेला अटल सेतू हा भारतातील सर्वात लांब पूल आणि देशातील सर्वात लांब सागरी सेतू आहे. महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्रात नमो महिला शक्तीकरण अभियान सुरू होणार असून पंतप्रधान आपल्या दौऱ्यात नाशिक इथे 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचंही उद्घाटन करणार आहेत. हिंगोली तालुक्यातील दिग्रसवाणी ते सिरसम मार्गावर दुचाकी नाल्यात कोसळून एकाच कुटुंबातील आई, वडील आणि मुलगा अशा तिघांचा मृत्यू झाला आहे. आकाश कुंडलिक जाधव, कलावती जाधव आणि कुंडलिक जाधव अशी मृतांची नावं आहेत. आजारी वडिलांना दवाखान्यात घेऊन जात असताना काल रात्री 9:30 वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. नांदेड जिल्ह्यात माळेगाव इथल्या श्री खंडोबा यात्रेला काल प्रारंभ झाला. आरोग्य विभागाचे 94 अधिकारी कर्मचारी तसंच 3 रुग्णवाहिकाही माळेगाव यात्रेत भाविकांच्या आरोग्यासाठी कार्यरत आहेत. यात्रेच्या 15 दिवस आधीपासूनच 1,71,000 मिलीमीटर पाण्याचं शुद्धीकरण करून यात्रेकरूंना शुद्ध पिण्याचं पाणी पुरवलं जात आहे. यात्रेमध्ये पशुधनांसाठी विविध सजावटीच्या वस्तू खरेदीसाठी पशुमालकांनी गर्दी केली आहे. माळेगाव यात्रेमध्ये घोडा, उंट यासह इतर पशु सहभागी झाले आहेत. यंदा यात्रेतील जनावरांच्या सोयीसाठी 17 हौद, जमिनीवरील 10 टाक्या उपलब्ध आहेत. ही यात्रा प्लास्टिक मुक्त करण्याचा शासनाचा संकल्पना असून ही संकल्पना भाविकांच्या मनात रुजवण्यासाठी नांदेड प्लॉगर्सचे युवक युवती माळेगाव यात्रेत जागोजागी पथनाट्याद्वारे जनजागृती करत आहेत. लातूर जिल्हा आणि जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात आज वेळ अमावास्या साजरी केली जाणार आहे. रब्बी पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावास्येला हा उत्सव जिल्ह्यात साजरा केला जातो. जिल्हाभरात वेळ अमावास्येच्या 4 दिवस आधीपासूनच जय्यत तयारी सुरू होती. शेतांमध्ये जाऊन साजरा केल्या जाणाऱ्या या सणासाठी सर्व शेतशिवारं गजबजल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. सोलापूर इथून स्वयंपाकाचा गॅस, डिझेल आणि पेट्रोलचा पुरवठा करणाऱ्या वाहनांची तसंच चालकांची अडवणूक केली जात असल्याचं निदर्शनास येत आहे. या प्रकारे कायदा तसंच सुव्यवस्थेला बाधा निर्माण करणाऱ्या सर्व संबंधितांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात येतील, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. जिल्हा प्रशासन, खासगी वाहतूकदार, ड्रायव्हर संघटना यांच्यात सोलापूर इथं झालेल्या बैठकीत काल ते बोलत होते. सद्यस्थितीत केंद्र शासनानं हिट अँड रन प्रकरणी नवीन कायद्याची अंमलबजावणी सुरू केलेली नाही. त्यामुळे आंदोलकांसह कोणीही अत्यावश्यक सेवेतील वाहनांची अडवणूक करू नये, असंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.